कतराई जास्त पदार्थ बणान जरी मेल मेली विये तरी आपणेन लक्ष्मीपूजने कन आपणेन निवेद्य दिकाळे सारू पुरणपोळी ई निवेद्य चावचच। तो आता बणारी छू म आज चणार दाळेर पोळी कोनी बणारी, म आज तुरीर दाळेर पुरणपोळी बणारी छू। तो म दी निवेद्य सारू दसेक दाळ लगाई ती आणि आपणेन दीज निवेद्य बणायेर छ केन म आता दी पोळी नानकीशी नानकीशी आपणेन लक्ष्मी मुंड्याग मेले सारू आता म पोळी बणारी छू। आता आपण निवेद्य सारू पोळी बणगी छ, ओपऱ्या दाळ सावळ जे काही आपण पदार्थ मेली से थाळी लगान ताणी म लक्ष्मी मुंड्याग मेल दिनी। अब आपण आता दिवो बत्ती लगायेर छ। तो आता शेर्यांग म लक्ष्मी कन भरपूर दिवा लगा नाकी आणि अब आपणेन दरवाजे मुंड्याग जे की म बार रांगोळी काढ मेली ती, वो रांगोळी प, आपणे किचन ओटा प, आपणे किचनेर खिडकी पर आणि मेन वात म्हणजे आपण जेपर्या सांज प्रभाती खावाचा वो गॅस म्हणजे आपणे सारू लक्ष्मी छ। गॅसेर उपऱ्या सदा आपण एक दिवो आणि वोर सदा पूजा वेन चावच, तो वोत सदा पूजा करनाकी आणि एक दी दिवा उरगे ते वो सदा म लक्ष्मी कन आणताणी मेल दिनी। ई व्हिडिओ तमेन कसो वाटो?